नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वाठार बोरपाळे रस्त्यावरील कोडोली येथील एम एस ई बी फाट्यावर ट्रक आणि मोटरसायकलच्या अपघातामध्ये काके येथील युवकाचा जागीच मृत्यू. वाठार बोरपाळे रस्त्यावरील कोडोली येथील एम एस ई बी फाट्यावर ट्रक आणि मोटरसायकलच्या अपघातामध्ये काके येथील युवक सागर तानाजी खुडे, वय वर्षे तीस, या युवकाचा जागीच मृत्यू झाला. त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केले असता मयत घोषित करण्यात आले. सध्याच्या रस्त्यावरील दुकानदारांच्या अतिक्रमणामुळे असे अपघात वारंवार घडत असतात. तरी रस्ते वाहतूक नियंत्रण व्यवस्थेने या अतिक्रमणाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. बोरपाळे फाट्यावर मागील महिन्यात असाच अपघात झाला होता. त्या डंपरचीही चौकशी आर टी ओ ऑफिसने आज अखेर केलेली नाही. सदरचा डंपर आजही कोडोली पोलीस ठाण्यामध्ये आहे. तरी आर टी ओने ज्या त्यावेळी अपघातग्रस्त वाहनांचा पंचनामा करणे जरुरीचे आहे. भविष्यात असे अपघात होऊ नयेत म्हणून वाठार बोरपाळडे या रस्त्यावरील सर्व गावांचे जवळील अतिक्रमण काढणे गरजेचे आहे, अशी ग्रामस्थांचे मधून मागणी होत आहे. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
सध्या मी कोडोलीतील एम एस सी बी फाट्यावर आहे. तर बऱ्याच ठिकाणी ह्या रस्त्यावर वडापच्या गाड्या असू देत, अ, दुकानं असू देत, त्यांचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि रस्ते वाहतूक ह्यांनी याच्याकडे लक्ष देऊन जे रस्त्याचं अतिक्रमण आहे ते काढणं गरजेचं आहे. म्हणजे इथे अपघात जे होतात ते कमी होईल. काल रात्रीच अकरा वाजता एका ट्रकने टू व्हीलरला धडकून अ, तिथं जागीच तो अ, इसम ठार झाला. तर ह्याकडे रस्ते वाहतूक कोडोली ग्रामपंचायतनं लक्ष देणं गरजेचं आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.